नमस्कार, मी संदीप चव्हाण. खरं तर मी आज तुमच्या भेटीला येतोय तो आवाजाच्या माध्यमातून, कारण काल पुण्यातील मावळ तालुक्यात एक लोखंडी पूल पडला आणि त्याचा आवाज MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यात घुमला. कारण सुस्त प्रशासन आणि ढिम्म सरकार यांच्यामुळं या पुलातून बरचसं पाणी वाहून गेल्याचं कळालंय. कारण इतका जुना जीर्ण जर्जर पूल, पण त्याची वेळीच डागडुजी झाली नाही, त्याच्यावर प्रवेशबंदी करण्यात आली नाही, त्यामुळे अखेर हा पूल पडल्यानं कुंडमळ्यात फिरायला गेलेल्या पर्यटकांपैकी चार जणांचा मृत्यू झाला. खरं तर ही सगळी घटना पाहिल्यानंतर मला एक बालगीत आठवतं आहे, जे आपण लहानपणी सगळ्यांनी गुणगुणलंय सुद्धा, ऐकलंय सुद्धा. गीतकार मंगेश पाडगावकर यांची ती रचना होती आणि त्या गीताचे बोल होते सांग सांग भोलानाथ. याच मूळ बालगीतावर आधारित मी एक शब्दरचना केली आहे. खरं तर गीतकार मंगेश पाडगावकर यांची क्षमा मागून ती सादर करतोय. सांग सांग Deva-Nath, सांग सांग Dada-Nath. यात देवा म्हणजे देवाभाऊ, दादा म्हणजे अजितदादा आणि नाथ म्हणजे एकनाथ. आता हे त्रिदेव आपल्याला लाभलेले आहेत, त्यामुळं यांनाच अनुसरून हे गीत बेतलेलं आहे. सांग सांग Deva-Nath, हा पूल पडेल काय? सांग सांग Dada-Nath, हा पूल पडेल काय? हा पूल आहे धोकादायक, माहिती मिळेल काय? सांग सांग Deva-Nath, हा पूल पडेल काय? Dada-Nath प्रशासन जाग होईल काय? धोकादायक पुलाचं ते काम करेल काय? Deva-Nath Dada-Nath, Deva-Nath Dada-Nath, सांग सांग Deva-Nath, हा पूल पडेल काय?
Deva-Nath Dada-Nath खरं सांग एकदा, भ्रष्टाचारी कारभारातून होईल का सुटका? Deva-Nath Dada-Nath खरं सांग एकदा, भ्रष्टाचारी कारभारातून होईल का सुटका? Deva-Nath Dada-Nath, Deva-Nath Dada-Nath, सांग सांग Deva-Nath हा पूल पडेल काय? Deva-Nath सरकार करतय का रे चाल ढकल, Deva-Nath सरकार करतय का रे चाल ढकल, पूल पडून जीव जाती कधी येणार अक्कल, पूल पडून जीव जाती कधी येणार अक्कल. Deva-Nath Dada-Nath, Deva-Nath Dada-Nath, सांग सांग Deva-Nath हा पूल पडेल काय? सांग सांग Dada-Nath हा पूल पडेल काय? एकंदरीत हे गीत ऐकल्यानंतर अर्थातच आपल्याला सांग सांग भोलानाथ या गीताची आठवण झाली. शाळेभोवती तळ साचून सुटी मिळेल काय अशी मागणी आपण त्यावेळी केली होती आणि आता या ढिम्म सरकारला, सुस्त प्रशासनाला आपल्याला अशी मागणी करावी लागतीये की बाबांनो, आम्हाला आधीच सांगा की कुठे कुठला पूल धोकादायक आहे, तो पडणार आहे काय? कारण तो जर पडणार असेल आणि जर आम्ही त्याच वेळी त्या ठिकाणी गेलो तर आमचा जीव जाईल, कारण की दुसरं कुणाचं काय जात आहे? कारण विमान, हेलिकॉप्टर, पूल पडतायत तर पडू द्या, आमचं काय जात आहे, मरतायत तर मरू द्या. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.